आज आपल्या नगरपालिकेने नमो नेत्र अभियान आणि विशेष आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. आपल्या इथे एक सगळे आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित आहेत. आपल्या माथेरानकरांसाठी ही फार भाग्याची गोष्ट आहे की इथे आज प्रत्येक आर्थोपेडिक, स्किन स्पेशालिस्ट, चष्म्याचे, नेत्र तपासणीसाठी लहान मुलांचे डॉक्टर, पुन्हा सगळ्यात विशेषतः आपल्या महिलांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ आलेली आहे. याचा भरपूर महिलांनी माथेरानच्या लाभ घेतला आणि फ्रीमध्ये आपल्याला सगळे औषधं पण देत आहोत. तर आम्ही आमच्या अधीक्षक मॅडम आहेत, रुपाली मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
प्रथमतः तर सगळ्यांना नमस्कार. आज 1 ऑक्टोबर म्हणजे राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदाता दिन म्हणून आहे आणि याचं निमित्ताने रुपाली मिसाळ मॅडम की ज्या आपल्या बीजे हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांनी या कॅम्पसाठी खूप मेहनत घेतली आणि आज हे 525वां कर्जत खालापूर तालुक्यातलं माझ्या जीवनामधलं रक्तदान शिबिर ठरत आहे. मला त्याचा विशेष आनंद होत आहे की एक महिला असूनसुद्धा एवढी धावपळ करणं, लोकांची देखरेख करणं हे सोपं काम नाही. आणि आम्ही कायम सांगत असतो, एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरून जाती धर्मसारे रक्तदान करून एक होऊया रे. हे एकमेव असं दान आहे की देणाऱ्याला माहिती नसतं आणि घेणाऱ्याला माहिती नसतं की हे खून किसका है, किसने दिया है, who give the blood and who take the blood, these are the important donation. म्हणून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि माथेरानमधलं मॅडम गेले मी 15 एक वर्ष, वर्षातनं 3-4 कॅम्प तरी या माथेरानमध्ये रक्तदान शिबिरं कायम होत असतात. मग आमचे ते दिनाथ सुतार असतील, संतोष पवार आमचे पत्रकार गेले, अनिल गायकवाड असतील, त्यांचा मुलगा श्रेयस असेल, सगळ्यांचं सहकार्य असतं. आणि आमची समर्पण बँकेचं वैशिष्ट्य म्हणजे मॅडम सांगतो की यांच्याकडे 175 थॅलेसेमिया पेशंट आहे की ज्या मुलांच्या शरीरात रक्त तयार होतच नाही अशा दर मुलांना दर 15 दिवसाने त्यांना ब्लड आणि औषधं द्यावं लागतं आणि त्याचं फ्री ऑफ चार्ज काम घाटकोपर येथील समर्पण बँकेमध्ये होत असतं. म्हणून कायम ही आम्ही ब्लड बँक आणतो, कारण माझं कुठल्याही ब्लड बँकेची 1 रुपयाचं कमिशन नाही, काय नाही, काय नाही. फक्त त्यांना सांगतो, आमच्या पेशंटला जेव्हा ब्लड पाहिजे तेव्हा आम्हाला तुम्ही द्या. काही रेअर केसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, पण कर्जतमध्ये खोपोलीला आपण एक स्टोरेज सेंटर समर्पणचं सुरू केलं मॅडम, आणि यातून आपण रोज तरी माझ्याकडे एक पेशंट असतो. मगाशी पण मला एकाचा HDPसाठी मुंबईहून फोन आला, मी लगेच त्यांना मुंबईमधला एक नंबर दिला, त्यांच्याशी संपर्क केला. म्हणून या महाराष्ट्रभर आपण कुठेही आपण रक्त लागलं मॅडम तर कधी पण मला कॉन्टॅक्ट करा, आपण चांगल्या पद्धतीने त्याला मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि ही जी ब्लड बँक ही नेक टेस्टेड आहे. महाराष्ट्रामध्ये अशा 3 ते 4 ब्लड बँका आहेत की ज्या नेक टेस्टेड आहेत, की थॅलेसेमिया मुलांना त्याच्याबद्दल कुठलाही धोका नाही. आणि म्हणून रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आणि माथेरानकरांवर माझ्या कर्जतकरांपेक्षा जास्त प्रेम माथेरानकरांचं माझ्यावर आहे. आणि मॅडम तुम्ही पण माझ्याशी संपर्क केला आणि तुम्ही आजचं रक्तदान शिबिर आयोजित केलं, त्यामुळे तुमच्या सर्व स्टाफचं, पहिलं तर तुमच्या सर्व स्टाफचं मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
फाउंडेशनच्या वतीने या आम्ही इथे माथेरानला BJ medical हॉस्पिटलमध्ये सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन महिलांसाठी देतो आहे. तर हे automatic sanitary pad vending machine आहे. 100 पॅडच्या कॅपॅसिटीचा हा मशीन आहे. ह्याच्यासाठी इलेक्ट्रिसिटीची गरज लागते. एकदा आपण स्विच ऑन केला, पॉवर ऑन केला त्या मशीनला, तर इथे डिस्प्ले बोर्ड आहे. डिस्प्ले बोर्डवर जर डिस्प्ले दिसला तर त्यानंतर इथे 10च्या कॉईन टाकायचे आणि 10च्या कॉईन टाकला की इथे आपण सॅनिटरी पॅड एक पॅड कलेक्ट करू शकतो. तर अशा प्रकारचा ह्याचा वापर आहे.
ये हमने जो आज हमने आरोग्य शिविर कंडक्ट करवाया है यहाँ पे माथेरान की मैडम ने, इसमें हमने जो आरोग्य शिविर रखा है जिसमें मैं डॉक्टर आशीष मिश्रा ऑर्थोपेडिक सर्जन को बुलाया गया है। मैंने पेशेंट्स को एग्जामिन जब किया और देखा तो यहाँ पे हमने ये पोर्टेबल डिजिटल एक्सरे लाया है, जो कि इस वातावरण के लिए यहाँ के ज्योग्राफिकल कंडीशंस के हिसाब से, भौगोलिक प्रॉब्लम्स की वजह से बहुत अच्छा है। इसको चार्ज करके ना तो बिजली का प्रॉब्लम होता है, ना ही कहीं ले जाने के लिए। सो इससे एडवांटेज ये है कि ये काफ़ी एक्यूरेट एक्सरेज निकालता है और इससे एडवांटेज ये है कि तुरंत 6 सेकंड के अंदर इसमें हमको फिल्म दिख जाती है। तो पेशेंट को जो भी प्रॉब्लम है और जो पेशेंट्स जो लाए नहीं जा सकते, सीनियर सिटीजन्स या ऐसे लोग, उनको हम घर जाके भी उनका एक्सरे कर सकते हैं। तो पेशेंट को उठा के हॉस्पिटल तक लाने की ज़रूरत नहीं पड़ती या उनको ज़्यादा मोबिलाइज करने का प्रॉब्लम नहीं आता। जैसे कि यहाँ पे दूर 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 दराज में लोग पहाड़ के अलग अलग किनारों पे रहते हैं, जिनको हॉस्पिटल तक आना काफ़ी मुश्किल होता है, तो ये उनके लिए काफ़ी हेल्पफुल हो जाता है कि वहाँ तक जाके, जैसे आज हमने ला के यहाँ पे किया है तो काफ़ी लोगों को इसका लाभ मिला है, जिससे कि मैक्सिमम लोगों इसका बेनिफिट ले सकते।
नगर परिषदेतर्फे जे आरोग्य शिबिर भरवण्यात आलेले आहे त्या संदर्भात काय सांगाल?
खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. आम्ही आमच्या बाळाच्या चेकअपसाठी आलो होतो. तर इथं बालतज्ञ खूप चांगले आहेत, खूप छान डॉक्टर आहेत. त्यांनी याला व्यवस्थित औषध दिलं आणि ब्लड टेस्ट करायसाठी आम्ही इकडे आलो आहे. आणि इथे रक्तदान शिबिरही आयोजित केलं आहे. तर आम्ही दोघे रक्तदानही करणार आहोत याच्यामध्ये.
ताई, काय सांगाल की हे जे शिबिर आहे ते कितपर्यंत माथेरानकरांसाठी फायदेशीर आहे?
नमस्कार. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन आणि अलिबाग आणि माथेरान नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज हे शिबिर आयोजित केलं होतं. तर या शिबिरामध्ये सर्वांनाच, म्हणजे अगदी लहान थोरांपासून सगळ्यांनाच फायदा झालेला आहे. खास करून आभा, आयुष्यमान कार्ड, आधार कार्ड, रक्तदान, म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे की सगळ्यांनाच सगळ्यांनाच या शिबिराचा उपयोग झालेला आहे. आणि हे शिबिर फार महत्त्वाचं, असं पहिल्यांदाच हे शिबिर घडत आहे आपल्या इथे माथेरानमध्ये की एवढ्या सगळ्या सेवा एका दिवशी आपल्याला उपलब्ध होत आहेत. याच्यामध्ये मग रक्तदान असेल, नेत्र तपासणी असेल, लहान मुलांची असेल, अस्थिरोगतज्ञ असेल, सर्व म्हणजे सर्व प्रकारच्या सुविधा आपल्याला याच्यामध्ये मिळालेल्या आहेत. ते माथेरान नगर परिषदेचे आणि आपल्या आरोग्य विभागाचे खूप खूप आभार.